नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहे seven H P petrol power weeder, जे कॉस्ट इफेक्टिव्ह आहे, झिरो मेंटेनन्स आहे आणि कम्प्लिटली मेड इन इंडिया आहे. तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टी या मशीनबद्दल सांगत चालतो, तुम्ही बघत चला. ही जी आहे ही सेवन एच पी पेट्रोलची मशीन आहे, पेट्रोल इंजिन आहे. साडेतीन लिटरची, तीन पॉईंट सहा लिटर याची एवढी जी आहे पेट्रोलची कॅपॅसिटी आहे. खाली आपण इथे बघू शकता, जसं इथे जॅपनीज कार्बोरेटर आपल्याला दिलेला आहे, प्लस रिकॉईल स्टार्ट मशीन आहे. रिकॉईल स्टार्ट मशीन म्हणजे आपल्याला हे रस्सीने सुरू करावी लागते. तसंच इकडे आपण बघू शकता, समोर जे आहे एक चाक दिलेला आहे, जे मशीनच्या स्टॅबिलिटीच्या कामात येतं. पण जेव्हा आपण मशीन चालवतो तेव्हा हे चाक आपण वर सुद्धा करू शकतो, जेणेकरून मशीन चालवायला कुठल्याच प्रकारचा त्रास होत नाही. इथे आपण बघू शकता, इथे आपल्याला बारा इंचाचे एक फुटाचे ट्यूबलेस कॅटग्रिप टायर दिलेले आहे. ट्यूबलेस कॅटग्रिप म्हणजे नॉर्मली ट्यूबलेस आपण जे टायर बघतो ते पंक्चर होतात. हे असे टायर आहे जे ट्यूबलेस तर आहेतच, पण हे कधीही पंक्चर होत नाहीत. प्लस याच्यामध्ये असं सिस्टम आहे की ह्या मशीनला टोटली ही जी आहे डबल बेल्ट ट्रान्समिशन मशीन आहे. डबल बेल्ट ट्रान्समिशन म्हणजे इंजिन ते गिअरबॉक्स जी पॉवर घेऊन जात आहे ती डबल बेल्टद्वारे आपण याच्यामध्ये घेऊन जातो. प्लस याच्यामध्ये जे आहे दोन फॉरवर्ड गिअर आणि एक रिव्हर्स गिअर दिलेला आहे. दोन फॉरवर्ड गिअर म्हणजे जशी ज्या स्पीडने किंवा ज्या गतीने आपल्याला काम करायचं आहे ते आपण त्या गिअरनुसार डिसाईड करू शकतो. प्लस रिव्हर्स गिअर, समजा तुम्ही कुठे अटकले तर ते जे आहे अटकल्यानंतर मशीन रिटर्न घ्यायसाठी तुम्हाला रिव्हर्स गिअरचा वापर हा केला जातो मोस्टली. आपण इथे बघू शकतो, इथे जे आहे एक नॉब दिलेला आहे, जेणेकरून आपण याला समजा आपण ढिलं केलं तर या याद्वारे आपण काय करू शकतो, आपली जी मशीन आपली जी हँडल आहे हे आपण आपण हँडल वर खाली करायचं इथे आपण याने करू शकतो. तसंच तुम्ही ते मागं बघू शकता, इथे हे हिच दिलेलं आहे, इथे आपण क्वार्टर बिन दिलेली आहे. हिचचं काम आपल्या सगळ्यांना माहित आहे. हिच म्हणजे जे आहे कुठलंही अवजार आपल्याला टो करायला, जसं या मशीनच्या मागे जसं तुम्ही आता इथे बघू शकता वखर लावलेला आहे, हे वखर या ठिकाणी लावू शकतो. तसेच इथे आपण बॅक साईडला पेरणी यंत्र लावू शकतो. छोटी सीट वगैरे जर लावायची असली तर आपण तिथे याच ठिकाणी इथे सीट वगैरे पण लावू शकतो. मशीन सोबत येणार अवजार म्हटलं तर मशीन सोबत जसं तुम्ही इथे बघू शकता हे एक रोटावेटर येतं. हे जे रोटावेटर आहे हे टोटल तीन फुटाचं चोवीस ब्लेडचं रोटावेटर येतं. तीन फूट चोवीस ब्लेड प्लस याच्यामध्ये ही जी आहे डिस्क येतात. हे डिस्क जे आहे तुम्हाला मशीन स्टेबल ठेवायचं काम करतं. तुम्ही याच्यामध्ये बघू शकता मशीन जी आहे डिस्क वापरल्यामुळे स्टेबल राहते. प्लस याच्यामध्ये असं राहतं, हे जे रोटावेटर आहे हे तीन फुटाचं जरी असलं तरी हे ऍडजस्टेबल राहतं. तुम्ही अठरा इंच याला ऍडजस्ट करू शकता, वीस इंच चोवीस इंच ऍडजस्ट करू शकता आणि तीस इंच ऍडजस्ट करू शकता आणि छत्तीस इंच ऍडजस्ट करू शकता. म्हणजे तुमच्या भाजीपाल्याच्या सव्यात असो किंवा कॉटनच्या सव्यात असो, जशी तुमची गरज आहे त्याच्यानुसार हे जे आहे रोटावेटर आपण कमी जास्त करू शकतो. कमी जास्त केल्यामुळे काय होतं की तुम्ही असं शेतकरी अटकलेला राहत नाही ट्रॅक्टर सारखं की याच सव्यात मला काम करायचं, तुम्ही तुमच्या इच्छेनुसार जे आहे काम करू शकता. प्लस तुम्ही त्याचं बघू शकता, मगाशी मी तुम्हाला जे आहे गिअर नॉब दाखवलेला होता, हा जो गिअर नॉब आहे आणि गिअर टाकायला काही सिंपल सिस्टम राहतं. हा जो रॉड असतो आपण समजा फर्स्टला दिला तर फर्स्ट गिअर, सेकंडला असला तर सेकंड, न्यूट्रल असला न्यूट्रल आणि रिव्हर्स घ्यायचा असला तर आपण या साईडला रिव्हर्स सुद्धा घेऊ शकतो.
प्लस इथे ऑटो क्लच सिस्टीम दिली आहे. ऑटो क्लच सिस्टीम म्हणजे नेमकं काय राहतं की समजा तुम्ही रिव्हर्स गिअर टाकला आणि हा लिव्हर दाबला तर मशीन आपली ही रिव्हर्समध्ये येईल. सेकंड गिअर टाकला आणि हा लिव्हर दाबला तर मशीन ही आपली सेकंडच्या सेकंड गिअरच्या स्पीडने समोर जाईल. तसंच इथे बघू शकता आपल्याला इथे जे आहे हे ॲक्सिलरेटर दिलेलं आहे, ज्याला आपण मराठीमध्ये रेज म्हणतो. हे रेज आपण कमी जास्त करू शकतो, ज्याला आपण ॲक्सिलरेटरचं टू व्हीलरचं असतं तसं इथे सेम कन्सेप्ट दिलेला आहे. प्लस याचे हे जे आहेत पत्रे जे आपल्याला दिसत आहेत, हे समजा कधी कधी तुम्हाला काम करताना अडथळा जर निर्माण झाला तर तुम्ही सिंपल दोन नटावर जे आहे ते आपण याला काढून ठेवू शकतो, जेणेकरून तुम्हाला कुठल्याच प्रकारचा त्रास होत नाही. आणि हे जे रोटावेटर जसं मी बोललो, हे चाका काढून चाका चाकाच्या जागी इथे रोटावेटर लागतात. आणि याचं जर म्हणायचं झालं तर made in India seven H P petrol आणि इझी रिकॉईल स्टार्ट. आता याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मशीन सुद्धा चालू करून दाखवतो. मी कॅमेरामॅन दादांना रिक्वेस्ट करेल इकडे या. तर याच्यामध्ये जे आहे रिकॉईल स्टार्ट, जसं आपल्या टू व्हीलर मध्ये असतं आपण चाबी चालू करतो तसं याला इथे बटन दिलेलं आहे. हे बटन ऑन केलं, आपल्याकडे जे आहे बटन ऑन केल्यानंतर आपण इथे चोक देतो सिंपल आणि इझी रिकॉईल स्टार्ट आहे. आपण एकदा एकदा जरी रस्सी ओढली तरी जे आहे सुरू होऊन जातं. तुम्ही बघू शकता एवढे इझिली जे आहे कुठल्याच प्रकारचा त्रास न घेता, कुठल्याच प्रकारच्या प्रॉब्लेम मध्ये न असताना इझिली आपण जे आहे हे चालू केलेलं आहे. आता मी हे बंद करून देतो. सेम आता चालू केल्यानंतर आता समजा तुम्हाला फक्त मी चालू करून दाखवली तर तुम्हाला मशीन सिंपल सिंपल मी तुम्हाला करून दाखवतो लेफ्ट राईट कसं होतं ते. तर याच्यामध्ये आपण जे आहे मशीन चालू करून घेऊ. मशीन चालू केल्यानंतर मी कुठल्याच प्रकारचा याला धक्का लावणार नाही आणि मी मेन म्हणजे कुठल्याही गिअरमध्ये असताना, कुठल्याही गिअरमध्ये मशीन असताना मी सुरू करू शकतो. मला मशीन न्यूट्रल करायची गरज नाही. मशीन चालू म्हणजे मशीन चालू करण्यासाठी मला हा विचार करण्याची गरज नाही की पहिले मी न्यूट्रलमध्ये घेईल नंतर सुरू करेल. मी कुठल्याही गिअरमध्ये सुरू करू शकतो. उदाहरणार्थ फॉर एक्झाम्पल मी आता इथं फर्स्ट गिअरमध्ये जी आहे ही मशीन आहे, तर तुम्ही माझा हात बघू शकता इथे सिंगल लिव्हर जर मी दाबलं तर मशीन जी आहे हा फर्स्ट गिअरनुसार जी आहे इझिली आपली समोर चाललेली आहे. तसं समजा मी रिव्हर्स गिअर दिला आहे तर मला कुठल्याच प्रकारचा एफर्ट घ्यायची गरज नाही आहे. आपण याच्यामध्ये समजा मी आता रिव्हर्स गिअर जर दाबला तर मशीन जी आहे ती इझिली फक्त रिव्हर्समध्ये येऊन जाईल. एकदम इझी लो मेंटेनन्स मध्ये, इझी लो मेंटेनन्स मध्ये या मशीनचं मेंटेनन्स फक्त पेट्रोल आणि ऑइल एवढंच असतं. याच्यावर तर कुठलाही पार्ट या मशीनमध्ये जात नाही. एक वर्षाची वॉरंटी प्लस गॅरंटी या मशीनमध्ये येते. आणि तुम्ही जे रोटावेटर बघितलं त्याच्यात सुद्धा तुम्हाला त्या ब्लेडची सुद्धा, तुम्ही ट्रॅक्टरचा रोटावेटर दीड लाखाचा जरी घेतलं त्याची ब्लेडची जबाबदारी येत नाही. या मशीनमध्ये तुम्हाला ब्लेडची सुद्धा वॉरंटी मिळेल. समजा तुमचा वर्षभरात एक ब्लेड तुटो, दोन ब्लेड तुटो, पाच ब्लेड तुटो, तुमचे जेवढे ब्लेड तुटले तुम्ही आम्हाला तुटलेले ब्लेड रिटर्न आणून द्यायचे, आम्ही तुम्हाला ते पीस टू पीस रिप्लेस करून देऊ, कुठलाही प्रश्न विचारला जाणार नाही. तर तुम्हाला आणखी एक गोष्ट सांगायची म्हणजे याच्यामध्ये जे आहे तुम्ही ही मशीन फायनान्सवर सुद्धा परचेस करू शकता. तुम्ही जी आहे मशीन पूर्ण फायनान्स करू शकता. तुमच्याकडे जर होम क्रेडिट कार्ड असेल, तुमच्याकडे टीव्हीएसचा कार्ड असेल, तुमच्याकडे बजाज फायनान्सचा कार्ड असेल, तसंच तुमच्याकडे उदाहरणार्थ क्रेडिट कार्ड असेल, कुठल्याही प्रकारचं जे ईएमआय कार्ड आहे जर तुमच्याकडे अवेलेबल आहे, तुम्ही झिरो डाऊन पेमेंटवर मशीन परचेस करू शकता. आणि मेन म्हणजे या मशीनमध्ये पन्नास टक्केपर्यंत गव्हर्नमेंटची सबसिडी आहे. म्हणजे तुम्हाला खरं सांगायचं झालं तर मशीन जास्तीत जास्त तुम्हाला बारा ते पंधरा हजार रुपयाच्या आसपास पडतात.
तो यावेळेस काय आहे की गव्हर्नमेंटची सबसिडी याच्यामध्ये अवेलेबल आहे. हाय क्वालिटी मशीन आहे. पन्नास हजाराच्या कमी रेंजमध्ये एक साधारण शेतकऱ्यासाठी जे कॉटन किंवा नॉर्मल आपले रेग्युलर पीक घेतात, ज्यांची शेती पाच ते सात एकर आहे, त्यांच्यासाठी हा बढिया भाजीपाला उत्पादक शेतकऱ्यांसाठी सुद्धा काम करेल. त्याचं कारण सगळ्यात मेन म्हणजे की सेवन एच पी ची पॉवरफुल मशीन दीड फुटात चालणारी कुठेच तुम्हाला मिळणार नाही. अठरा इंचामध्ये याचं रोटावेटर ऍडजस्ट होतं, अठरा इंचापेक्षाही कमी. जे आपलं गोबी असतं, जे वरम असतात लहान लहान भाजीपाल्यामध्ये, त्याच्यामध्ये कमी कमी अंतरात चालणारी आणि पॉवरफुल मशीन मिळणे हे एक म्हणजे मी मी तरी स्वतःही आतापर्यंत मी हे मशीन बघितली जी एवढ्या एवढ्या हाय पॉवरमध्ये असून एवढ्या कमी अंतरात चालते आणि मेंटेनन्स तर झिरो आहे, जसं मी तुम्हाला सांगितलं. तर अशाच नवनवीन मशीन बघण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा. प्लस तुम्ही ते बघू शकता, ह्या ज्या मशिनरीज आहेत ह्या आम्ही तुमच्यासाठी आणत राहतो. ह्या मशिनरीज सगळ्या प्रकारच्या शेतकऱ्यांसाठी पूर्ण रेंजपासून, म्हणजे लहान शेतकरी असो की मोठा शेतकरी असो, प्रत्येकासाठी प्रत्येकाला लागणारी आणि त्याच्या गरजेनुसार जी मशीन लागते ती मशीन आमच्याकडे अवेलेबल आहे. एक मशीन सर्वांना सूट होत नाही हे आम्हाला माहिती आहे, त्याच्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याची जी गरज आहे ती बघूनच आम्ही तुम्हाला मशीन सजेस्ट करणार. अधिक माहितीसाठी खाली दिलेला नंबर आहे, खाली दिलेला ऍड्रेस आहे, तिथे नक्कीच संपर्क करा. कुठलाही प्रॉब्लेम असल्यास तुम्ही आम्हाला व्हिजिट करा. धन्यवाद.